नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर ration card धारक असाल तर तुमच्यासाठी एक सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. तुमचं ration card बंद तर नाही पडलं, कारण की शासनाच्या नवीन नियमानुसार भरपूर नागरिकांचे ration card बंद पडले आहे व ते चालू करण्यासाठी प्रोसेस काय राहणार आहे आणि जे नवीन 3 ration card आपण काढू शकतो, जसे की APL, BPL आणि अंत्योदय ration card, याचे फायदे काय राहणार आहे, नवीन ration card काढण्यासाठी प्रोसेस काय राहणार आहे आणि ज्यांचे बंद पडले ration card त्यांच्यासाठी प्रोसेस काय राहणार आहे, कसे ते पात्र राहतील नवीन ration card काढण्यासाठी, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये भेटणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता मित्रांनो, रेशन कार्डचे 3 प्रकार आहेत जे खालच्या प्रमाणे आहे. त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने रेशन कार्डचे 3 प्रकारांमध्ये विभागणी केलेली आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या रेशन कार्डसाठी वेगवेगळे लाभ देण्यात येत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, APL ration card जर तुमच्याकडे असेल किंवा बंद पडलेला असेल तर तुम्ही पुढे चालू करू शकतात व ती प्रोसेस आपण बघणार आहोत, तुम्हाला चालू कसं करायचं आहे. आणि हे तिन्ही जे ration card आहे, तिन्ही जरी बंद पडले तुमचे, त्याच्यासाठी प्रोसेस काय राहणार आहे समोर आपल्याला बघायला भेटेलच. तर मित्रांनो, APL ration card हे दारिद्र्य रेषेखालील असलेल्या लोकांना दिलं जातं. APL ration card मिळवण्यासाठी तुमचं वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी पाहिजे आणि रेशन कार्डचा जो रंग असतो तो पांढरा असतो. आणि जे BPL ration card असतं मित्रांनो, दारिद्र्य रेषेखालील लोकांना भेटतं. हे BPL ration card जे लोक असतात, हे BPL ration card मिळवण्यासाठी त्यांचं वार्षिक उत्पन्न 15,000 ते 1 लाख रुपयापर्यंत असावं लागतं आणि हे ration card पिवळ्या रंगाचं असतं. अंत्योदय ration card मित्रांनो, यामध्ये अंत्योदय ration card अत्यंत गरीब लोकांना दिलं जातं. हे ration card भगव्या रंगाचं असतं. जे लोक कमवते नाहीत त्यांना हे ration card दिलं जातं मित्रांनो. तर इथे खाली रेशन कार्डचे फायदे काय? ration card हे राज्यातील लोकांची ओळख म्हणून काम करतं, म्हणजे आपला ॲड्रेस प्रूफ म्हणून पण हे काम करतं. सोबतच हे अत्यंत जे दस्तावेज असतं आपलं डॉक्युमेंट, तुम्ही गव्हर्नमेंट डॉक्युमेंट म्हणून पण या रेशन कार्डला लावू शकतात. नागरिकांना राष्ट्रीय अन्न सुरक्षा, परत जे गहू, तांदूळ, साखर, केरोसिन, तीळ इत्यादी ज्या धान्य वस्तू आहेत त्या उपलब्ध करून देण्यात येतात. आणि मित्रांनो, ज्याचे ration card आहे त्यांना एक आनंदाची बातमी आहे. आता रेशन कार्डवरती साडी वाटप चालू आहे, यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही मागचा व्हिडिओ बघू शकतात आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन. तो व्हिडिओ नक्की बघा, कारण की तुम्हाला जर रेशन कार्डवरती साडी मिळवण्याची असेल तर. आता APL BPL ration कार्डमुळे राज्यातील जनतेला अत्यंत कमी दरामध्ये धान्य व जीवन आवश्यक ज्या वस्तू असतात त्या मिळण्यास मदत होते.
मित्रांनो, आता तुमचं जर ration card बंद पडेल असेल किंवा तुम्हाला चालू करायचं असेल आणि जर नवीन काढायचं असेल तर याच्यासाठी तुम्हाला जवळच्या सेतूमध्ये किंवा तुमच्या तहसील ऑफिस जवळ जावं लागेल आणि जे व्हेंडर असतात किंवा जे राशन वाटप करतात त्यांच्यापाशी पण हे खाली दिलेले डॉक्युमेंट जर दिले तुम्ही तर ते ration card बंद असेल तर चालू करून देऊ शकतात. आणि जर नवीन ration card काढायचं असेल तर तुम्हाला पूर्ण फॅमिलीचा आधार कार्ड आणि स्वतःचा पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, पासपोर्ट साईजचा आकाराचा photo, gas connection, mobile number इत्यादी डॉक्युमेंट तुम्हाला द्यावे लागतील नवीन ration card काढायसाठी. आणि जुनं जर तुमचं बंद पडेल असेल तर ते चालू करण्यासाठी. आता ration card यादीत तुमचं नाव कसं तपासायचं? राज्यातील लाभार्थ्यांना ration card यादीमध्ये आता 2023 पासून नवीन नियम आलेला आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता आपलं ration card चालू आहे किंवा बंद आहे. यामध्ये तुम्ही हिस्ट्री पण चेक करू शकतात की तुम्ही किती वेळा तुमचं राशन घेतलं आहे व कोणी घेतलं आहे, सर्व माहिती तुम्हाला या पोर्टलवरती भेटेल. मित्रांनो, या पोर्टलला व्हिजिट करायची आहे. या पोर्टलला व्हिजिट केल्यानंतर मित्रांनो तुम्ही जर चेक करायचं असेल होम पेजवर सार्वजनिक परिवर्तन प्रणाली पर्याय दिसेल, तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या पर्यायासमोर मित्रांनो तुम्हाला रेशन कार्डचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज उघडेल. मित्रांनो, त्यावरती तुम्हाला ration card धारकाची संख्या असा पर्याय दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ration card यादी मिळेल. आता तिथं हे ration card यादीचं नाव मिळेल आणि तिथं तुम्ही तुमचा ration card नंबर आहे तो टाकून पण चेक करू शकता किंवा आधार नंबर टाकून पण चेक करू शकता. आता जर तुम्हाला कुठे न जाता रेशन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर मित्रांनो तुम्हाला खाली दिलेल्या लिंकवर जायचं आहे. तिथं तुम्हाला भेट दिल्यानंतर होम पेजवरती जायचं आहे. होम पेजवरती बघू शकता तुम्ही डाउनलोड या पर्यायाचा जो ऑप्शन आहे तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमच्यासमोर एक ॲप्लिकेशन न्यू फॉर्म असा ओपन होईल. तर त्याची PDF उघडल्यानंतर मित्रांनो तो फॉर्म तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे. तो फॉर्म डाउनलोड झाल्यानंतर त्याच्यासोबत जे वरती दिलेले डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट जोडायचे आहे आणि ते डॉक्युमेंट मित्रांनो सर्व त्या फॉर्ममध्ये त्याची माहिती भरायची आहे. प्रॉपर अशी न चुकता माहिती भरल्यानंतर मित्रांनो तो तुमचे जे राशन वाटतात जवळचे वेंडर असतात त्यांच्याकडे जायचं आहे आणि सोबत जे डॉक्युमेंट आहे पूर्ण फॅमिलीचे किंवा जे ओळखपत्र आहे जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं लाईट बिल किंवा गॅस कनेक्शन, मोबाईल नंबर आधारला लिंक असलेला सर्व डॉक्युमेंट तुम्हाला गोळा करून तुमच्या जवळच्या रेशन कार्डचं दुकान असतं किंवा रेशन जे वाटतात त्यांच्याकडे द्यायचे आहे. काही दिवसामध्ये 3 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला जे ration card असतं ते नवीन मिळून जातं. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे जे बंद पडलेलं ration card आहे चालू करू शकतात किंवा जे नवीन ration card काढायचं आहे एवढे डॉक्युमेंट किंवा ही प्रोसेस करून नवीन ration card काढू शकतात. मित्रांनो तुम्हाला जर ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये पण हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण याचा फायदा होईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.